पन्नास हजार पैकी तीस हजार योजना पूर्ण माजी मुख्यमंत्री आहे खासदार पण ही वेळ कोणी आणली बहात्तर घरात सत्ता होती वापर संघात तिथं पाणी काय भेटलं नाही याचा अभ्यास करा ना तुम्ही ज्येष्ठ नेते आहे महान नेते आहे राज्याचे नेते आहे देशाचे नेते आहे पारंपरिक तुमचे वडील तुम्ही तुमची मुलगी तीन क्लिया झाली सत्ता तुमच्या हातात आहे तुम्ही मुक्ला सुद्धा पाणी पाजू शकला नाही ही चूक गुलाबराव पाठलाची नाही पण तुम्हाला काँग्रेस दिल्यानंतर तुम्ही भाजपमध्ये आलाय त्यामुळे तुम्ही माझ्यावर टीका करू शकत नाही ही काय सभा करतेवाला अनुषंगाला माझा बाप दादा खापर पंजाबा पंजबा कुठेच कुणा नव्हता त्यामुळे मला त्यांच्यावर बोलण्याची माझी इच्छा नाही मी त्यांना मोठं मानतो ज्येष्ठ मानतो माझी मुख्यमंत्री पण ते जर एवढे अभ्यास वर्षानंतर होत असतील आठ हजार कोटीचे फक्त काम एका मतदारसंघामध्ये रोडचे झाले एका मी नाही सांगत हे गव्हर्नमेंट सांगते हे लोक सांगतात ते सांगतात मग कुठे झाले आम्हाला माहित नाही मी ते अपक्ष नाही मला ते माहित नाही एकनाथ शिंदे साहेबांनी केलं त्याच्यावर टीका झाली म्हणे मतदारांच्या निवडणुकीचा आला त्याला बिजली गवार क्या जाणे अंधे को कोग नाही मालूम हो उजाला नाही मालूम होती तलवार क्या जाणे म्हणून शिवसेनेच्या धनुष्यवानावर शिवसेनेचा जवळपास एक पंधरा उमेदवार या ठिकाणी निवडणुकीमध्ये उभे आहेत सगळ्यांची निशाली धनुष्यबाण आहे धनुष्यबाण या चिनावरती उभे आहेत आणि मला सांगणार या ठिकाणी या ठिकाणी गुलाबराव पाटील पाणी हिमायतनगरची योजना चौऱ्याऐंशी कोटी रुपयाची योजना गुलाबराव पाटलांनी मंजूर केलेली आहे हे करण्याची वेळ का आम्ही त्या म्हणून काँग्रेसमध्ये तुम्ही होतात मुसलमान माणसाला सांगायला आलोय काँग्रेस मध्ये होतात त्या काँग्रेसने तुम्हाला काय केलं आजपर्यंत जसं बिर्याणी बनते ना बिर्याणी बिर्याणी मध्ये तेजपान लागतो पत्तर फुल लागतो बाजा लागतो तसं मुसलमानांना यांनी काय केलं ते पत्तर फूल दाल द्या बिर्याणी तयार झाली तेजपान पान फक्त पत्थरफूल पहा बाजा फूल पहा इलायची पहार असा वापर यांनी मुसलमानांना केला मुसलमानांचा वापर केला आणि आता काँग्रेसची जी वाट लावली त्यांचा एक उमेदवार उभा आहे गुटका किंग गुटका किंग उभा आहे गुटका किंग हैदार तो उभा आहे होळी बांधवायला माझी विनंती आहे की अशा माणसांचे त्यांच्यावर गुन्हे किती आहे तपास करा असे गुन्हेगार लोक गुटका किंग लोक त्याचे राज्याला गुटका पोळतात केली होते

सगळ्यांना न्याय देण्याचं काम शिंदे सरकारने आज मी आपल्याला खात्री देतोय ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये एससीपीच्या सायन पाण्याच्या व्यवस्थापनाची मंजुरी ही जी अंतिम टप्प्यात आहे ती पूर्ण करण्याचं काम करू त्याला एकोणऐंशी कोटी रुपये लागणार आहे रेल्वे फाटक्यातो ओव्हरब्रीज करायचं काम गर्दी अडथळे जे आहेत ते दूर करण्याचं काम साहेब ते सध्या करण्याचं काम आम्ही करू एकशे बत्तीस केली केंद्र या शहराला असण्याची गरज आहे मी आपल्याला खात्री देतो मंत्री म्हणून त्यांना शंभर टक्के सहकार्य हो करू या ठिकाणी प्रशस्त मंगल कार्यालय उभारण्याचं समाज कार्य उभारण्याचा सुद्धा आदरणीय रामराव आणि आदरणीय बाबूरावांचा प्रयास आहे समाज समस्त हिमायतनगर शुद्ध पाण्यासाठी शाश्वत पाण्याची व्यवस्था करण्याची त्यांची प्रतिज्ञा आहे काळजी करू नका हा पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील तुमच्या मागे आहे शंभर टक्के तुमचं काम करायचं वचन आम्ही देतो म्हणून यांच्याकडे एकच आहे पैशांचं शस्त्र हे शेवटी वापरतात जाती पातीच शस्त्र वापरतात पण मला खात्री आहे हा जो तुमच्या समोर उभा गुलाबराव पाटील आहे जो आमच्या व्यासपीठावरील लोक आहेत ते आम्ही पाच वेळेस आमदार झालो ना जातीच्या भरोश्यावर ना पैशाच्या भरोसावर फक्त कामाच्या भरोश्यावर आम्ही निवडून आलो काम काम बुने काम काम आता एक लालच देती शिवसेना संपूर्ण गोष्टी का एक लोग करता है अवाओं को निगोलना चाहते हैं हद से भी गुजरना चाहते हैं किनारों की हिम्मत तो देखिए समंदर को भी बोलना चाहते है अमीर बाबा साहेबान जैसे शिवसेनिकारियों का द्वार उठाकर मांगेंगे तो छत्रपति की खाते है कि भगवान दस लहराएंगे जिस धरती पर जन्म लिया है छत्रपति ने उसे हम अपनी माँ कहलाएंगे अगर उठे उस धरती पर किसका भी हाथ उसके हाथ काट दिए जाएंगे का छत्रपति की है कि कोई कहते हैं कश्मीर की बात कोई कहते हैं वजीर आजम की बात हम उनको यह बता देंगे कश्मीर को तो छोड़ दो मेरे भाई तुम तो हिंदुस्तान की मट्टी भी न ले पाओगे अगर भूल गए हिंदुस्तान पाकिस्तान जंग की बात अब्दुल हमीद भी थे हमारे साथ हम उनको यह याद दिला देंगे सौगन छत्रपति की खाते है कि भगवान जल लहराएंगे या भगवान झेंडा करता है चालीस बेचाईस वर्ष का कार्य करते हो इतना सत्रह से साठ अरे आम साथी है